आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि आकाशवाणी नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं आज सकाळी नागपूर आकाशवाणीच्या परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आलं. याप्रसंगी महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी, आकाशवाणीचे उपमहासंचालक रमेश घरडे आणि नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांनी तसंच आकाशवाणीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी श्रमदान करून आकाशवाणीचा परिसर स्वच्छ केला. नागपूरच्या सेमिनरी हिल्स स्थित भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण 175वा स्थापना दिवस येत्या 4 मार्च मंगळवार रोजी साजरा करणार आहे. 1851मध्ये स्थापना झाल्यापासून GSI खनिज अन्वेषणामध्ये अग्रेसर असून भारताच्या आर्थिक प्रगतीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. आज 2 मार्च रविवार रोजी GSI सोबत चालूया या संकल्पनेखाली वॉकॅथॉन आयोजित करण्यात आला, जो सेमिनरी हिल्स येथील GSI कार्यालयापासून वायुसेना नगरपर्यंत संपन्न झाला. 4 मार्च रोजी मुख्य समारंभाचे उद्घाटन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रशांत एस बोकारे यांच्या हस्ते होणार आहे. विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा येथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मंजूर केलेल्या श्री विठ्ठल मंदिर देवस्थान धापेवाडा विकास आराखडा, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर, श्री क्षेत्र धापेवाडा येथे पावसाच्या पाण्यावर व इतर पाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी शुद्धीकरण केंद्र उभारणे अशा विविध कामांचे भूमिपूजन समारंभ आज स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान धापेवाडा येथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार आहे. देशभरात रमजानच्या पवित्र महिन्याला आजपासून सुरुवात झाली असून महिनाभर सुरू राहणारी तरावी ही रात्रीची विशेष नमाज अदा करण्यासाठी भाविकांनी काल रात्री मशिदींमध्ये गर्दी केली होती. आखाती देशांमध्ये रमजान महिन्याचा आज दुसरा दिवस आहे. रमजान महिन्याच्या अखेरीस ईद उल फित्र साजरी केली जाते. नागपूरच्या VR mall Cinepolis येथे सुरू असलेल्या पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलच्या तिसऱ्या नागपूर आवृत्तीमध्ये आज समारोपीय चित्रपट दाखवला जाणार असून आज महोत्सवाचा शेवटचा दिवस आहे. आज दुपारी 3:30 वाजता मराठी अभिनेते जितेंद्र जोशी, किरण यज्ञोपवीत यांच्या प्रमुख उपस्थितीत चर्चासत्राचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. यापुढील बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.